आयपीएलमध्ये आज मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या दोन संघांमध्ये मुंबईतल्या वानखडे स्टेडियममध्ये लढत होणार आहे. यासोबतच टेस्ला कंपनीचे CEO Elon Musk हे लवकरच भारताच्या दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान भारतात गुंतवणुकीसंबंधी ते मोठ्या घोषणा करण्याची शक्यता आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 11 एप्रिल, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज ठाकरेंची. मुंबईतल्या शिवतीर्थावर झालेल्या सभेत मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याची घोषणा केली आहे आणि त्यानंतर याचा फायदा कुणाला होणार याबद्दल चर्चा सुरू झालेल्या असून याचं विश्लेषण सुद्धा केलं जात आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत राज ठाकरेंनी घेतलेली भूमिका ही विरोधी पक्षांना फायद्याची ठरणार होती, पण आता त्याचा अपेक्षित फायदा मागल्या निवडणुकीत विरोधकांना झाला नसला तरीही राज ठाकरे यांचं सर्व स्तरातनं कौतुकच झालेलं होतं. मात्र गेल्या काही दिवसात कोहिनूर गिरणीच्या जमीन खरेदी प्रकरणात राज ठाकरेंना खरीदार कंपनीचे भागीदार म्हणून ईडी मार्फत चौकशी नोटीस पाठवण्यात आली होती. या नोटीशीनंतरच राज ठाकरेंची भूमिका ही हळूहळू बदलत गेल्याचं दिसून आलं. महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर आल्यानंतर मनसेकडनं सरकारवर टीका सातत्यानं करण्यात आली आहे. मात्र महाविकास आघाडीचं सरकार पाडून महायुतीचं सरकार सत्तेत आलं, त्यानंतर पुन्हा मनसे मौनात गेल्याचं दिसून आलं. राज ठाकरेंनाच प्रत्यक्ष सोबत घेऊन मराठी मतदार अपेक्षित प्रमाणात जोडले जात नाहीतच, या उलट उत्तर भारतातला अमराठी मतदार मात्र दूर जाण्याचा धोका भाजपसमोर होता. कारण मनसे स्थापनेच्या पहिल्या 1-2 वर्षात त्यांनी परप्रांतीयांचा मुद्दा चांगलाच लावून धरला होता. त्यामुळे जर मनसेला सोबत घेतलं तर उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड इथल्या निवडणुकांना तोटा होण्याची शक्यता होती आणि त्यामुळेच मनसेला थेट युतीचा घटक बनवण्यापेक्षा त्यांचा पाठिंबा काही प्रमाणात भाजपला फायदेशीर ठरू शकतो या विचारानंच भाजपकडनं राज ठाकरे यांचा पाठिंबा मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला असावा, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मात्र मनसेच्या या पाठिंब्याचा खरा फायदा आता कुणाला होणार आहे हे पाहावं लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीची. राज्यातल्या दुसऱ्या टप्प्यात विदर्भातल्या वर्धा मतदारसंघात मतदान होणार आहे आणि या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट आणि भाजप या दोन पक्षांमध्ये थेट लढत होणार आहे. दरम्यान या मतदारसंघातली राजकीय समीकरणं कशी आहेत आणि इथे कुणाचा दावा मजबूत आहे या संबंधी वर्धा इथल्या सकाळचे वरिष्ठ बातमीदार रुपेश खैरी यांनी विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
राज्यात दुसऱ्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत वर्धा मतदारसंघाला महत्त्व आहे. काँग्रेसचा पारंपरिक असलेल्या मतदारसंघात पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला ही जागा मिळाली आहे. शिवाय विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला ही एकमेव जागा असल्याने विदर्भात राष्ट्रवादीचे पर्यायाने शरद पवार यांचे अस्तित्व यासाठी ही जागा महत्त्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पर्यायाने महाविकास आघाडीकडून काँग्रेसमधनंच राष्ट्रवादीमध्ये गेलेले अमर काळे रिंगणात आहे. अमर काळे आर्वी विधानसभेत 2 वेळा आमदार म्हणून राहिलेले आहेत, तर त्यांच्या विरोधात 2 लोकसभेत खासदार असलेले रामदास तडस हे आहेत. महायुतीचे उमेदवार म्हणून भाजपकडनं रामदास तडस यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. दोन्ही वेळेस त्यांनी वर्धा मतदारसंघात 50% वर मते घेतलेली आहेत. ही मतं घेतलेली लीड ही पुन्हा तिसऱ्यांदाही आपण वाढवू असा दावा त्यांनी केला आहे. तर अमर काळे यांनी महाविकास आघाडीच वर्धेत आता विजयी होईल असा दावा केला आहे. या दोन्हीही प्रमुख उमेदवारांच्या दाव्यासह वर्धेत महाविकास आघाडी, बसप यासह इतर विविध पक्ष आणि अपक्षांचा भरणा अधिक आहे. वर्धा लोकसभेच्या रिंगणात वर्धेत एकूण 24 उमेदवार आहेत. यात काही राजकीय पक्ष आणि अपक्ष यांच्यात मतांचे होणारे विभाजन नेमके भाजपच्या की राष्ट्रवादी काँग्रेसच्या पथ्यावर पडतात याकडे मतदारांचे लक्ष आहे. 26 एप्रिल रोजी होणाऱ्या मतदानानंतर 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीतच नेमका नागरिकांनी कोणाला कल दिला हे कळणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPL संबंधीची. आजच्या सामन्यात मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या दोन संघांमध्ये मुंबईतल्या वानखेडे स्टेडियमवर लढत रंगणार आहे. दोन्ही संघांच्या यंदाच्या मोसमात आतापर्यंत फक्त एकाच लढतीत त्यांना विजय मिळवता आलाय. या सामन्यात कोण बाजी मारणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान दोन्ही संघात कोण वरचढ ठरू शकतो याबद्दल आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांनी थोडक्यात विश्लेषण केलंय. चला ऐकूयात.
आयपीएलमध्ये आज बहुप्रतीक्षित मुंबई इंडियन्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघात सामना होतोय. हा सामना मुंबईच्या घरच्या मैदानात म्हणजेच वानखेडे स्टेडियमवर होणार आहे. खरं तर दोन्ही संघांना या सामन्यातील विजय महत्त्वाचाच असणार आहे, कारण आतापर्यंत दोन्ही संघांना फक्त एकच सामना जिंकता आलाय. पॉईंट्स टेबलमध्येही 8व्या आणि 9व्या क्रमांकावर हे संघ आहेत. दरम्यान RCB संघ आज चौथा पराभव टाळण्यासाठी मैदानात उतरेल तर मुंबई विजयाची लय कायम ठेवण्यासाठी उत्सुक असतील. त्यातही सध्या तुफान फॉर्ममध्ये असणाऱ्या विराट आणि बुमराची लढाई पाहण्यासारखी असेल. मुंबईच्या संघाबद्दल सांगायचं झालं तर रोहित आणि ईशान किशन चांगली सलामी देत आहेत. मात्र मधल्या फळीतील सूर्या, तिलक वर्मा यांच्याबरोबरच कर्णधार हार्दिक पंड्याकडूनही मुंबईला मोठ्या अपेक्षा आहेत. त्याचबरोबर गेल्या सामन्यात डेव्हिड आणि शेफर्डने आक्रमक खेळ केला होता, त्यामुळे याही सामन्यात त्यांच्याकडे लक्ष असेल. तर गोलंदाजीतही सर्वाधिक मदार ही बुमरा आणि कोएट्झीवरच असेल. RCB संघाला मात्र विराट सोडला तर इतर जवळपास सर्वच खेळाडूंच्या फॉर्मची चिंता आहे. त्यांच्यासाठी एकटा विराट लढतोय, त्यामुळे मुंबई इंडियन्स विरुद्धच्या मोठ्या सामन्यात कर्णधार Faf du Plessis, Glenn Maxwell, Cameron Green या परदेशी खेळाडूंबरोबरच भारतीय खेळाडूंकडूनही चांगल्या कामगिरीची अपेक्षा असणार आहे. गोलंदाजीतही आतापर्यंत सुमार कामगिरी RCBची राहिली आहे.
त्यामुळे या सामन्यात जर त्यांनी गोलंदाजीतला स्तर उंचावला नाही तर मात्र मुंबईचे फलंदाज वर्चस्व गाजवण्यासाठी सज्ज असतील.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे बँकेची. बँका किंवा ATM मधनं पैसे काढण्याची पद्धत अजून जुनी झालेली नाहीये. आता तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या मदतीनं ऑनलाईन आधार ATM सेवेचा लाभ घेऊन सहज पैसे काढू शकणार आहात. विशेष म्हणजे या सुविधेअंतर्गत पोस्टमन थेट तुमच्या घरी येऊन रोख रक्कम काढण्यास मदत करेल. याद्वारे कोणतीही व्यक्ती आपल्या बायोमेट्रिकचा वापर करून आधार लिंक केलेल्या खात्यातनं सहज पैसे काढू शकते. यामध्ये तुम्हाला बँकेत जाण्याची गरज नाहीये आणि ज्यामुळे तुमचा वेळही वाचेल. जे लोक बँकेत जाऊ शकत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत खूप उपयुक्त ठरणार आहे. यामध्ये ग्राहकाच्या आधाराचा वापर करून रोख रक्कम काढता येते आणि सोबतच तुम्ही शिल्लक सुद्धा तपासू शकताय, रोख पैसे काढू शकताय आणि पैसे पाठवू देखील शकताय. याशिवाय आधार ते आधार फंड ट्रान्सफर आणि या खात्याचं मिनी स्टेटमेंट सुद्धा तयार करणं शक्य होणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ती इलॉन मस्क यांच्या संबंधीची. टेस्ला कंपनीचे CEO Musk हे एप्रिल महिन्याच्या शेवटी भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत. या भेटीदरम्यान मस्क हे पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत. यासोबतच मस्क भारतात गुंतवणूक आणि देशात नवीन इलेक्ट्रिक कार प्लांट सुरू करण्याबाबत मोठी घोषणा करण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येते. मस्क यांच्या भेटीदरम्यान $2 बिलियन गुंतवणुकीची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे टेस्लाच्या या प्रोजेक्टसाठी गुजरात किंवा महाराष्ट्राला पसंती मिळण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे ती पगारवाढी संबंधीची. एप्रिल महिन्यात खासगी क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वच कर्मचाऱ्यांना पगारवाढीचे वेध लागलेले असतात. दरम्यान मार्च ते एप्रिल या अप्रेझलच्या काळात लोक मोठ्या प्रमाणात ज्योतिषाकडे वळत असल्याची माहिती आता समोर आली आहे. ॲस्ट्रोयोगी या डिजिटल ज्योतिष प्लॅटफॉर्मनं शेअर केलेल्या डेटानुसार मार्च आणि एप्रिलमध्ये त्यांच्या प्लॅटफॉर्मवर करिअर संबंधित सल्ले विचारणाऱ्यांचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. वर्षातल्या इतर वेळेच्या तुलनेत सध्या याचं प्रमाण 50 ते 60% वाढलं असून यामध्ये IT क्षेत्रातल्या लोकांची संख्या सर्वाधिक आहे. पॉडकास्टची सातवी बातमी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मराठी चित्रपट क्षेत्रात असे अनेक चित्रपट आहेत जे आजही प्रेक्षक आवर्जून पाहतात. यामध्ये झपाटलेला या चित्रपटाचा देखील समावेश आहे. पण आता तात्या विंचू या बाहुल्याची गोष्ट असलेला हा थरारपट पुन्हा एकदा प्रेक्षकांना धडकी भरवायला येतोय. दिग्दर्शक महेश कोठारे यांनी नुकतीच झपाटलेला 3 या सिनेमाची घोषणा केली आहे. झपाटलेला 2 प्रमाणे याही सिनेमात अभिनेता आदिनाथ कोठारे प्रमुख भूमिकेत असणार आहे. महेश कोठारे यांनी या सिनेमाची घोषणा करताच अनेकांनी हा सिनेमा बघण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. या पॉडकास्टला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा ते रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.